एजुकेशनल इन्फॉर्मेशन के लिए गूगल पर vidyawarta सर्च करें। यदि आप इसे पसंद करते हैं तो कृपया vidyawarta को सब्सक्राइब करें।
सूत्रधार नितीन देशमुख.
नमस्कार. मी शिक्षक आहो आणि शिक्षक असूनही शिकवतो. काही लोकांना लेट कळतं म्हणून थांबलो. इतकं सुंदर आयोजन केलं. मला मी लिहिलं होतं की ओढ वरवर नको, ओढ वरवर नको, आतली पाहिजे. ओढ वरवर नको, आतली पाहिजे, माणसे आपली वाटली पाहिजे. आणि साखरेला उसाचा बळी लागतो. माने सर, साखरेला उसाचा बळी लागतो, गोडव्याने प्रथा पाळली पाहिजे. आणि इतकी गोडव्याची प्रथा पाळणारी आपण माणसं आहात. खरं तर गंभीर कविता तुमच्यासमोर ठेवतो, कारण विदर्भातून आलो, सगळ्यात जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेला प्रदेश आहे. <clears throat> मी लिहिलं होतं की तू सुगीशी वैर केले वावरा अन, तू सुगीशी वैर केले वावरा अन, उंबरा माझ्या घराचा दीन झाला. मृत्तिकेने गर्भ पिशवी काढली की पावसाचा शुक्रजंतू क्षीण झाला. एकतर पिकत नाही, पिकलं तर खपत नाही आणि खपलं तर भाव भेटत नाही. अनेक योजना येतात. निघतात संसदेतून गाडी भरून स्वप्ने, निघतात संसदेतून गाडी भरून स्वप्ने, रस्त्यामध्येच जाती का विरघळून स्वप्ने. आले विमान आले, आश्वासने उतरली. आले विमान आले, आश्वासने उतरली, गेली उडून आमच्या गावावरून स्वप्ने. अशी स्वप्न उडून जातात. गझलेला खरं तर कवितेला सगळेच प्रश्न मांडायचे असतात, सगळ्याच भावना कवीकडे असतात. एखादी सुंदर मुलगी जर माझ्याजवळून गेली तर मला ते पण कवितेत पकडता आलं पाहिजे की आज माझे दुःखही हुरळून गेले, आज माझे दुःखही हुरळून गेले, दोन अश्रू लोचनी तरळून गेले, ऐकला आवाजही मी पाकळ्यांचा, फूल माझ्या एवढे जवळून गेले. अश्रूंना जर, भीमराव पांचाळे दादांनी कंपोज केली माझी गझल आहे, अनेकांनी ऐकली असेल, मी माझ्या पद्धतीने ठेवतो. अश्रूंना जर पंख जरासे लावून घेता आले असते, या डोळ्यातून त्या डोळ्यांना झरकन देता आले असते. या हृदयाच्या जखमा जर का त्या हृदयाला कळल्या असत्या, माणुसकीला उंचीवरती सहजच नेता आले असते. जळणाऱ्याला विस्तव कळतो, जळणाऱ्याला विस्तव कळतो, बघणाऱ्याला नाही. पण महत्वाचं काय, जगणाऱ्याला जीवन कळते, पळणाऱ्याला नाही. जळणाऱ्याला विस्तव कळतो. ताऱ्यांमधले अंतर सोडा, ताऱ्यांमधले अंतर सोडा, माणसातले मोजा. ताऱ्यांमधले अंतर सोडा, माणसातले मोजा. जवळीकतेची गरज माणसा, ग्रह ताऱ्याला नाही. जळणाऱ्याला विस्तव कळतो. एका जागी थांबून थांबून डबके होईल पाणी, एका जागी थांबून थांबून डबके होईल पाणी. वाहत्या पाण्या मार्ग सापडे, अडणाऱ्याला नाही. जळणाऱ्याला विस्तव कळतो. एका जागी थांबून थांबून डबके होईल पाणी, मग काय करायचं? थांबायाचे आहे तर मग, थांबायाचे आहे तर मग, थांबायाचे आहे तर मग समुद्र होऊन थांबू. गहराईला सलाम माझा, गहराईला सलाम माझा, खळखळणाऱ्याला नाही. जळणाऱ्याला विस्तव कळतो. रोज घेतली तरीही त्याला. चांगले लोक आहेत लातूरचे, आमच्याकडे लगेच कळलं असतं. जगा वेगळी अन निराळी हवी नाना, जगा वेगळी अन निराळी हवी, मुळातच तृषा पावसाळी हवी. जगा वेगळी अन निराळी हवी, मुळातच तृषा पावसाळी हवी. तुझे काय, तू फक्त रात्री पितो, मला तर सकाळी सकाळी हवी. म्हणजे कॉफी कॉफी. रोज घेतली तरीही त्याला, रोज घेतली तरीही त्याला दारू कळली नाही. रोज घेतली तरीही त्याला दारू कळली नाही. दारू कळली विकणाऱ्याला, दारू कळली विकणाऱ्याला पडणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. पण किती खरं असते पहा. वेल म्हणाली कळीस बाई, वेल म्हणाली कळीस बाई, इतुके असू दे ध्यानी, लाख दिवाने फुलणाऱ्याला गळणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. प्रशांत दादा, दोन नवीन तुकड्या. जे सरते ते भरते तरीही. माणसाने मी फुलफिल आहे, मी कंप्लीट आहे असं कधी समजू नये असं मला वाटते, माझं मत आहे. पण आपण समजलो की मी फुलफिल आहे तर आपल्या विकासाच्या शक्यता संपून जातात. तेच सांगणारा हा शेर आहे की जे सरते ते भरते तरीही, जे सरते ते भरते तरीही, सरते म्हणूनही भरते, सरण्याचे भय भरलेल्याला, सरण्याचे भय भरलेल्याला, सरणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. एक नवा तुकडा. सत्य तुक्याचे बुडले नाही, अरुण, सत्य तुक्याचे बुडले नाही, सत्य तुक्याचे बुडले नाही, जनगंगेच्या डोही. सत्य तुक्याचे बुडले नाही, जनगंगेच्या डोही, गाथा कळली तरणाऱ्याला, बुडणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. शांत राहण्या शक्ती लागे, शांत राहण्या, शांत राहण्या शक्ती लागे, क्रोधित होणे सोपे, बुद्ध कळाला कळणाऱ्याला, छळणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो. आणि तुमच्या सगळ्या धडपडीला, नानांच्या पूर्ण हयातभर कवितेसाठी झटण्याला, आपल्या सगळ्यांच्या कर्तृत्वाला, कामाला हा शेवटला शेर समर्पित करतो. जात्यामध्ये जीव देऊनी, जात्यामध्ये जीव देऊनी, जात्यामध्ये जीव देऊनी, घास मुखी जो देतो. जात्यामध्ये जीव देऊनी, घास मुखी जो देतो, त्या दाण्याला जीवन कळते, त्या दाण्याला जीवन कळते, दळणाऱ्याला नाही, जळणाऱ्याला विस्तव कळतो, बघणाऱ्याला नाही, जगणाऱ्याला जीवन कळते, पळणाऱ्याला नाही, पळणाऱ्याला नाही, पळणाऱ्याला.